ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काही इच्छुकांकडून मी थोरात यांच्याकडून कामे करून घेतल्याचा दावा, असे कृत्य करून निवडून येत नाही, थोरातांचा इच्छुकांवर निशाणा. प्रभाग क्रमांक 20 मध्ये महापालिकेच्या इच्छुक व्यक्तीकडून हास्यास्पद प्रकार घडत आहेत. या प्रभागातील नागरिकांना आणि मतदारांना सांगत करत आहेत की आम्ही थोरात यांच्याकडून कामे करून घेतली, थोरात यांना आम्ही निवडून आणलं, या भागात आम्ही त्यांना काम करण्यास सांगितले आणि बाहेरच्या ठिकाणी आम्ही काम केली.
दरम्यान यावर थोरात यांनी इच्छुकांवर निशाणा साधत इच्छुकांनी आपली धंदे बंद करावेत. मी सर्व ठिकाणी प्रभागातील कानाकोपऱ्यात कामे केली आहेत, त्यामुळे असले कृत्य करून तुम्ही निवडून येणार नाहीत. नागरिकांना आणि मतदारांना माहीत आहे कोणी कामे केली आहेत, त्यामुळे अशी कृत्य करू नयेत, अन्यथा नागरिक बुटाने हाणतील, असा घणाघात इच्छुकांवर योगेंद्र थोरात यांनी केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
प्रभाग 20 मध्ये काही हास्यास्पद गोष्टी व्हायला लागल्या. सकाळी मी विस्तारित भागात जसा मी घराकडनं येतो सकाळी 6:30-7 वाजता, त्यानंतर शाळा या भागात पाणी आलंय का, साठेनगरमध्ये पाणी आलंय का, जिथं दूषित पाणी येतंय तिथं सकाळी फेरी मारत असतो. एक दोन गल्लीत मला इकडं विस्तारित भागात लोकं भेटली आणि इतकं मला हसू आलं की काही विरोधक म्हणता येणार नाही, पण काही इच्छुक लोक लोकांना सांगत आहेत की आम्ही थोरातला सांगून इकडं काम करून घेतलं आणि आम्ही बौद्ध वसाहतच्या पलीकडं काम केलं. अहो तुम्ही काय मला सांगून काम करून घेताय? तुम्ही तर कामात आडवं पडलात, तुम्ही फायली फाडल्या, तुम्ही रस्त्यावर आडवं पडलात, तरी या गोरगरिबांनी एक गुंठा अर्धा गुंठा या परिसरात घेतलं होतं. त्या लोकांना आज पाण्याची व्यवस्था, चांगल्या गटारीची व्यवस्था, चांगल्या लाईटची व्यवस्था, रस्त्याची, शाळेची, हॉस्पिटलची, लायब्ररीची, कृष्णा घाटावर पण हॉस्पिटल उभा केलं, इथं पण केलं, खाजा वस्तीत केलं, सगळीकडे रोड केले. आणि मला तुम्ही प्रभाग वाटून देणारे कोण? मी कृष्णा घाटावर पण काम केलंय, मी गावठाणात पण काम केलंय, मी खाजा वस्तीत पण केलंय, मी साठेनगरमध्ये पण केलंय, मी बौद्ध वसाहतमध्ये पण केलंय, मी बसवेश्वर कॉलनीत पण केलंय, वार्डाच्या प्रत्येक भागात काम केलंय. 7 वर्षात तुम्ही वार्डात कधी आला नाही आणि आज तुम्ही जाऊन तिथं सांगताय <laughs> की थोरातला मी सांगितलं आणि मी इकडनं काम करून घेतलं. अहो लोक तुम्ही गेल्यानंतर काय बोलतेत, हसायला लागले. असलं काय तर बोलू नका, लोक बुटानं हाणतील. तुम्ही काय काम केले ते लोकांपुढे इच्छुकाने मांडावं. आम्ही काय काम केले लोक मला सांगायला लागले. त्यामुळे हे काय करत बसू नका. आम्ही काय काम केले लोकांना माहीत आहे. तुम्ही 7 वर्षात कुठं दिसला नाही, लोकांना माहीत आहे. थोरातकडनं मी काम करून घेतलं, थोरातला मी निवडून आणलं, हे 7 वर्षापूर्वीचं गाणं बंद करा. या वार्डात मी कामच ठेवलेलं नाही. तुम्ही निवडून येऊन काय करणार? मला माहीत आहे इथं मी कुठपर्यंत ओळ आणल्या माझी, पुढं कुठं न्यायच्या.
माझ्या शाळा कुठपर्यंत आणल्यात, माझे हॉस्पिटल कुठं आणलेत, पुढचं काय करायचं आहे हे मला माहीत आहे. तुम्ही कधी आयुष्यात स्वतः शाळेला गेला नाही, पोरांना काय शिकव?